हाय फ्रेंड्स, तर आपण आज ट्राय करणार आहोत छान असा सिंपलसा घरगुती डाळ तडका. तर साहित्य बघा, मी इथं कांदा चिरून घेतलेला आहे दोन, टोमॅटो घेतले एक, लाल तिखट घेतले, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला आहे, गरम मसाला, हळद, जिरे पावडर, लाल तिखट घेतले. चला आपण रेसिपी बनवूया. तर मी इथं कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये जिरी मोहरी अशी फोडणी दिली आणि कांदा आपण मस्त असा छानपैकी फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. आणि आपण थोडंसं त्यात मीठ टाकूया, कारण की मीठ टाकलं की कांदा पटकन फ्राय होतो. थोडीशी आपण कढीपत्ता टाकणार आहोत आणि आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो चिरलेलं टाकणार आहोत आणि हे पण छानपैकी मस्त फ्राय करून घेणार आहोत. आणि आता उरलेले आपण मसाले वगैरे त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आपण जे घेतले काळं तिखट किंवा लाल तिखट, जिरे पावडर, हळद, गरम मसाला, कोथिंबीर हे सगळं त्याच्यामध्ये टाकून मस्तपैकी मिक्स करून घेऊया आणि थोडंसं शिजवून पण घेऊया आपण हे. आपण डाळ तर आधीच कुकरला लावून शिजवून घेतली होती, ती काढून ह्याच्यामध्ये टाकायची. गरजेनुसार थोडंसं पाणी ॲड करायचं आणि छान असं शिजू द्यायचं हे. तर आपला रेडी आहे डाळ तडका. घरच्या घरी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. माझ्याकडं लाल मिरची नव्हती त्यामुळे मी ती आपूट मिरची टाकलेली नाही, तरी पण हा तुम्ही खाऊन बघा किती छान होतो, तुम्ही करून बघा. आणि जर आवडला असेल, जर कोणी बघत असेल व्हिडिओ तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा.